Hello friends, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण थोडासा वेगळा नवीन आपण उपक्रम चालू करतोय. त्या उपक्रमामध्ये आपण असं काय करतोय की आपल्याला सर्वात जास्त प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा कोणत्याही एक्झाममध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा जो चॅप्टर आपल्यासाठी तो असतो जी के. ह्या जी केचा क्वेश्चनसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. जी केचे क्वेश्चन आता साधी गोष्ट केली तरी आपल्याला सरासरी ऐंशी पंच्याऐंशी पर्सेंट मार्क पडतात, पण राहिलेले वीस टक्के प्रश्न असे असतात की आपल्याला ते प्रश्नपत्रिकेमध्ये येत नाहीत, आपल्याला सोडवता येत नाही. पण ह्याला कशा पद्धतीने टॅकल केलं पाहिजे, ह्याला आपण काय विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे जे आपण प्रश्न हे जे ह्या उपक्रमामध्ये आपण प्रश्न घेणार, ह्याच्यामध्ये टोटल प्रश्न आपण रोजच्या रोज वीस प्रश्न घेणार आहे. त्या वीस प्रश्नाचे स्वरूप कसं असणार आहे की स्वरूप वेगवेगळ्या प्रकारचे असणार आहे. जसं की बघा, ह्याच्यामध्ये नृत्य, क्रीडा, इतिहास, राजकारण, अर्थव्यवस्था, सगळ्यात महत्त्वाचे जे पाच मुख्य चॅप्टर आहेत किंवा मुख्य विषय आहेत जी के मधले, त्याच्यावर आपण अनुषंगाने प्रत्येक चॅप्टरमध्ये च्या सॉरी प्रत्येक विषयाच्या नुसार आपल्याला प्रश्न थोडेफार आपल्याला त्याच्यामध्ये ओळख करता येईल करायची. आणि आपण प्रश्नाचे घेत असताना अशा प्रकारचे प्रश्न घेतले जेणेकरून ती पाठीमागच्या इयरमध्ये कुठेतरी पडले असतील किंवा पुढच्या वर्षी पडण्याची जास्त शक्यता आहे, अशा पद्धतीचे प्रश्न आपण निवडून घेतलेत. आणि निवडताना आता हा कोणासाठी पेपर आहे किंवा कोणासाठी आपण करतोय, तर हे बघा लक्षात ठेवा, इथून पुढे कोणतीही एक्झाम असू दे ज्याच्यामध्ये जी के असेल अशा पद्धतीची. आता राहिली S S C G D, S S C G D असू द्या, त्यानंतर Police Bharti आत्ता असू द्या, त्यानंतर त्यानंतर वनरक्षक असू द्या, ह्या कुठल्याही एक्झामसाठी आपल्याला काय होणार आहे, या सर्व गोष्टी आपल्याला फायद्याच्या पडणार आहेत. त्यामुळं तुम्ही ह्याच्याकडे अशा पद्धतीने बघा की तुम्हाला नवीन प्रश्न नवीन पद्धतीनं किंवा नवीन नवीन प्रश्न आपल्याला बघायला मिळतील. आपल्याला त्याचं विश्लेषण घेणार आहोत आपण, तुम्हाला बघूच आपण या पद्धतीने कशा पद्धतीने घ्यायचा प्रकार आपण करतोय. त्याच्यामध्ये मी थोडंसं बऱ्याच गोष्टी थोड्याशा नवीन पद्धती तुम्ही आत्तापर्यंत जे केले त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय मी. ठीक आहे, आपण जास्त वेळ न घेता डिरेक्टली आपण प्रश्नाच्या प्रश्न आणि उत्तरच्या स्वरूपामध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आपण बघत असताना दुसरी गोष्ट बघणार आहे की फक्त तो प्रश्न आणि उत्तर न घेता आपण त्याच्याबद्दलची अजून थोडीशी एक्स्ट्रा माहिती घेण्या का घ्यायची, त्याची दोन कारण आहेत. पहिली कारण आहे ते आपल्याला त्याचे पहिलं की त्याच्याबद्दलचं डिटेल माहिती मिळाल्यानंतर ते प्रश्न पाठ करायची गरज लागणार नाही then, आणि त्याच्या अनुषंगाने हाच प्रश्न येईल ह्याची काही गॅरंटी नाहीये, तुम्हालाही माहिती आहे. आला तर ठीकच आहे, पण नाही आला तरी आपण त्याच्याबद्दलची डिटेल जरी माहिती बघितली तरी आपल्याला त्याच्या आजूबाजूचा प्रश्न आला तरी आपल्याला तो उत्तर सोडवता आलं पाहिजे. म्हणून आपण तुझे त्या प्रश्नाचं विश्लेषण जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करावा. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं करायचा प्रयत्न करतोय. I hope तुम्हाला चांगल्या पद्धतीने हे समजण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये जी वाढ होईल, हीच आपली शेवटची म्हणजे <clears throat> शेवटी हेच आपल्याला पाहिजे की आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये मुलांना सुटलं पाहिजे म्हणून. चला सुरू करतोय आपण. पहिला प्रश्न जो बघत होतो, पहिला प्रश्न आहे आपला, संगीत अकादमी प्रतिष्ठित नाट्यकला निधी पुरस्कार जिंकणाऱ्या महिला कोण आहे? लक्ष्मी स्वामीनाथ विश्वनाथन या कोणत्या नृत्यशैलीची प्रसिद्ध किंवा प्रसिद्ध आहेत? तर तुम्ही नीट बघितलं तर हा नावाचा थोडंसं मी प्रश्नपत्रिका बघत असेल तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतोय की आपण फक्त नाव बघा पहिलं काय की लक्ष्मी विश्वनाथन खूप महत्वाची व्यक्ती आहे. संगीत अकादमी प्रदर्शन नाट्य कली पुरस्कार जिंकणारी महिला आहेत. म्हणजे अकादमीचा पुरस्कार त्यांनी जिंकलाय आणि त्या सर्वात जास्त महिला आहेत. तुम्हाला उत्तर तुम्हाला समोर दिसतेच आहे. मला उत्तराशी जास्त घेणं देणं नाही, मला उत्तरापेक्षा जास्त ज्या त्या महिलांविषयी किंवा त्या जी महिला आहे त्या महिलेविषयी आपल्याला एक्स्ट्रा माहिती बघण्याचा प्रयत्न करू. ते लक्षात ठेवा. पहिली गोष्ट तर ह्या तमिळनाडूच्या आहेत. पहिली गोष्ट तमिळनाडूच्या बरोबर त्यांनी सर्वात महत्वाची म्हणजे त्यांची एक शैली आहे नृत्यशैली, त्यातलं त्याला आपण म्हणतो भावमुद्रा. त्याला आपण काय म्हणतो? भावमुद्रा. हे सर्वात जास्त महत्वाचे आहे. हे बघत असताना त्यांच्या लयबद्ध असणाऱ्या किंवा ती अशा एक महिला आहेत की त्यांच्या त्या अकादमीमध्ये की तिनं आपल्या हावभाव किंवा आपण म्हणतो ना हावभाव असेल किंवा लयबद्धता असेल अशा पद्धतीने त्यांनी आपलं त्या नृत्यामध्ये एवढं घातल्यानंतर त्यांना काय मिळाले? प्रतिष्ठा किंवा किंवा साहित्य अकादमी किंवा सॉरी संगीत अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला आहे. दुसरं बघा, त्याच्याच रिलेटेड प्रश्न आहे की भरतनाट्यम, कुचिपुडी, कथ्थक, मोहिनी अट्टम आणि ओडिसी आणि कथकली ही भारतीय शास्त्रीय नृत्य सादरीकरणाचा समावेश असलेला वार्षिक ममल्लपुरम नृत्य महोत्सव कुठे आहे किंवा आयोजित कुठे केला जातो? आता हा प्रश्न बघा, हा थोडासा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. त्याचं कारण काय, उत्तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की हे तमिळनाडू आहे, पण ह्याच्यापेक्षा डिटेल माहिती काय की ह्यालाच आपण म्हणतो महाबलीपुरम. महाबलीपुरम हा महाबलीपुरम हे त्या ठिकाणी होतो. या ठिकाणी हो, होत असताना ह्याच्यामध्ये जी जी होण्याचे काळ आहे तो जानेवारी आणि डिसेंबरच्या महिन्यामध्ये होतो. जानेवारी आणि डिसेंबर ह्या काळामध्ये हा महोत्सव केला जातो. आता हाच प्रश्न का आपण घेतला, त्याच्या पाठीमागचं असं कारण आहे की हा जो महोत्सव आहे तो युनेस्कोने सुद्धा वारसा स्थळामध्ये घेतलेला आहे, म्हणून हा प्रश्न घेतलाय आपण की युनेस्को वारसा ह्याच्यामध्ये सुद्धा हा समावेश केलेला आहे. लक्षात ठेवा, मल्लमपुरम नृत्य महोत्सव महाबलीपुरम मध्ये होतो. महाबलीपुरम तो डिसेंबर आणि जानेवारीच्या काळामध्ये होतो आणि हा तमिळनाडू राज्यातील आहे आणि हाच पुरस्कार महोत्सव आहे तो युनेस्को वारसा स्थळामध्ये सुद्धा समावेश केलेला आहे. त्यानंतर बघा, बीजिंग एकोणीसशे नव्वद मध्ये बीजिंग येथे झालेल्या अकराव्या आयुष्य आशियाई क्रीडा स्पर्धेच्या खालीलपैकी कोणत्या क्रीडा क्रीडाचा किंवा खेळाचा प्रकार म्हणून आपण समावेश करण्यात आलेला होता. आता बीजिंग ऑलिम्पिक आशियाई क्रीडा सॉरी बीजिंग येथे झालेली आशियाई एकोणीसशे नव्वदला झाली होती. आता एक ती कुठली होती? अकरावी होती. अकरावीमध्ये समावेश करण्याचा त्याच्यामध्ये कबड्डी आपण समावेश केला. आता कबड्डी आपल्यासाठी भारतीय विशेषतः महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त प्रसिद्ध आहे आणि ह्यालाच भारतामध्ये ह्याच्यामध्ये समावेश केला आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये. त्यासाठी भारताने त्यावेळेस काय केलं का त्यानंतर, त्याच्यानंतर भारताने दोन हजार चौदा साली आपण काय केलं, कबड्डीचं काय आणलं आपण, काय आणलं तर त्याला म्हणतो आपण प्रो कबड्डी लीग आणली, त्यालाच आपण म्हणतो पी के एल म्हणतो, त्यालाच काय म्हणतो आपण पी के एल. आणि ही दोन हजार चौदा पासून आपण प्रो कबड्डी लीग आणली आणि त्याच्यामध्ये आपण काय केलं, ह्याच खेळाला अजून थोडंसं प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न केला. आता प्रश्न तुम्हाला एक्स्ट्रा काय मिळतोय, दोन हजार चौदा साठी दोन हजार चौदा मध्ये प्रो कबड्डी लीग सुरू झाली, हे एक महत्वाचं माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा थोडासा आता इकॉनॉमिक्सचा थोडासा रिलेटेड प्रश्न आहे. हरित क्रांती अर्थव्यवस्थेचा कोणत्या प्रकारे संबंध आहे? हरित म्हणल्यानंतर लक्षात आलं पाहिजे की साधा सोपा प्रश्न आहे, तो कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. कर्नाटकी संगीत, कर्नाटकी संगीत ह्या क्षेत्र ह्या रिलेटेड एक प्रश्न आहे, तो बघा काय, युरोप, उत्तर अमेरिका आणि संयुक्त राष्ट्राच्या आमसभेमध्ये गायन केलेल्या कर्नाटकी दिग्गज गायिका कोण होत्या? हे लक्षात ठेवा, कुठे कुठे केले, उत्तर अमेरिका, युरोप आणि संयुक्त राष्ट्राच्या सभेमध्ये गायन केलेल्या कर्नाटकी दिग्गज गायिका आहेत. तर कर्नाटकी नाव असेल, दिग्गज असतील तर लक्षात आलं पाहिजे तुमच्या, कर्नाटक नाव थोडंसं वेगळं असते, माहीत नसेल, मी काय म्हणतोय की आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये सोडवत असताना मला माहितीच नाही हा प्रश्न असा धरून चाला, त्यावेळेस तुम्ही कसा विचार केला पाहिजे की बाबा कर्नाटकी नाव आहे, थोडंसं आपल्याला जे बोलता येत नाही अशा पद्धतीने थोडंसं नाव असलं पाहिजे दुसऱ्या भाषेमध्ये असल्यामुळे, आणि तेथील थोडंसं नाव वेगळं असतं, आपल्यालाही माहिती आहे. थोडी जर आपण समज ठेवतो आपण आणि त्याच्यानुसार बघितलं तर ह्याच्यामध्ये एकच नाव असं आहे की थोडंसं वेगळं आहे. मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्हाला काहीच माहित नाहीये अशा अनुषंगाने विचार करतो की याला तरी सुद्धा तुम्हाला ते उत्तर काढता आलं पाहिजे. आणि त्याचं नाव काय, सुब्बुलक्ष्मी, त्याला काय म्हणतो मदुराई सुब्बुलक्ष्मी, सगळ्यात जास्त प्रचलित आपण त्यांना नाव म्हणतो मदुराई सुब्बुलक्ष्मी. लक्षात आलं? आता ह्याच्याबद्दल थोडंसं माहिती सांगायचं म्हटलं तर ह्या गायल्या कधी होत्या हो? तर एकोणीसशे सहासष्ट मध्ये, एकोणीसशे सहासष्ट मध्ये आमसभेमध्ये त्यांनी गायन केलेलं होतं. आणि त्यांना आता ह्या हाच प्रश्न का आला हो, तर लक्षात ठेवा, त्यांना ह्याच व्यक्तीला भारतातील सर्वात मोठा पुरस्कार कुठला, भारतरत्न, भारतरत्न पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, लक्षात ठेवा. ह्यामुळं ह्या महिला एवढ्या इम्पॉर्टंट आहेत, कुठल्या, सुब्बलक्ष्मी. बरं, याच्याबद्दल आता ह्याच महिलांबद्दल का प्रश्न विचारला गेला असेल तर अजून थोडंसं लक्ष ठेवा, आपल्याला अजून एक वेगळ्या पद्धतीने प्रश्न निर्माण होऊ शकतो. भारतातील पहिली संगीतकार आहे, ही कुठली पहिली संगीतकार आहे की ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. मी म्हणतो ना, भारतातील पहिली संगीतकार आहे ज्यांना हा पुरस्कार मिळाला, त्यामुळे हा प्रश्न थोडासा अजून थोडासा आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो. लक्षात आलं? तर हे पुन्हा विसरू नका की सुब्बलक्ष्मी म्हणल्यानंतर ते कर्नाटकीमध्ये नाव आलं पाहिजे. त्यांचं फार मोठ्या दिग्गज गायिका होत्या, त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आणि त्या भारतरत्न पुरस्कार मिळालेला पहिला महिला संगीतकार आहेत, हे पण लक्षात ठेवा थोडंसं. ठीक, आता पुढचा थोडासा प्रश्न, थोडासा इतिहासामधला प्रश्न, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे एकोणीसचा आधार असलेला शिफारशी मागील मुख्य व्यक्ती कोण होते? तर याच्यामध्ये व्यक्ती एक नव्हते तर दोन व्यक्ती होत्या. त्याच्यामध्ये मोंटेगो चेम्सफोर्ड होतो आणि एडविन. आता इथं आता काय केलं की चेम्सफोर्ड, आपण सगळ्यात महत्त्वाचं मोंटेगो आणि चेम्सफोर्ड हे दोन गोष्टी घेतो. आता मोंटेगो आणि चेम्सफोर्ड नावाचं आपण त्याला एक ऍक्ट पण आपण म्हणतो की असं अधिनियम, भारत सरकारचा अधिनियम एकोणीसशे एकोणीस म्हणण्यापेक्षा आपण असं जो म्हणतो मोंटेगो चेम्सफोर्डचा कायदा सुद्धा म्हणलं जातं किंवा मोंटेगो चेम्सफोर्ड एकोणीसशे एकोणीसचा कायदा सुद्धा म्हणलं जातं. या कायद्यानुसार महत्त्वाचा हा तर तुम्हाला नाव लक्षात आलं की हा कुठल्या कायद्याशी कुठलं नाव आहे हे तर कळालं, पण आता ह्याच्या कायद्यानुसार एक झालं होतं, एक काय झालं बाबा भारतामध्ये अधिनियम किंवा भारत सरकारने अधिनियम एकोणीसशे एकोणीसचा कायद्याने काय झालं, तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये एक शब्द लक्षात ठेवा फक्त, द्विशासन. द्विशासन निर्माण झालं हे फक्त लक्षात ठेवा, दुसरं काही गरजेचं नाही याच्यामधून. तुम्ही एवढं लक्षात ठेवलं तरी खूप आहे की आपल्याला मोंटेगो चेम्सफोर्ड कायदा एकोणीसशे एकोणीस आहे, त्याच्यामध्ये द्विशासन जी पद्धत होती ती तिथून पुढे चालू झालेली होती. आता सकाळी एका आपल्या ऑफलाईन लेक्चरमध्ये मुलांनी थोडासा प्रश्न विचारला होता की प्रश्नपत्रिकेमध्ये महात्मा गांधींबद्दल प्रश्न येतात तर कशा कशा पद्धतीने, ह्याच्याबद्दल थोडीशी चर्चा झाली होती. त्यानंतर मी त्याच अनुषंगाने एक प्रश्न आला बघा, दोन ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये महात्मा गांधींची जयंती ही गांधी जयंती म्हणून किती साजरी किती गांधी जयंती म्हणून साजरी केली होती. आता ह्यासाठी तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये थोडासा इतिहास असणं माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून हा इतिहास राजकीय इतिहासमध्ये पण असला तरी पण इतिहासामध्ये प्रश्न टाकला. त्याचं कारण काय, तुम्हाला डिरेक्टली करंट रिलेटेड प्रश्न जरी असला तर तो इतिहासाबद्दलचा आहे, म्हणून तो प्रश्न कसा विचारला बघा, थोडंसं तुम्हाला इतिहासाबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा ज्यांचा जन्म आहे तो दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरला झाला आणि त्यानुसार बघितलं तर दोन हजार बावीस मध्ये बघितलं तर एकोणीसशे एक एक एकशे त्रेपन्नावी त्यांची जयंती म्हणून साजरी केली होती. माझा क्वेश्चन आज आहे असा आहे की दोन हजार सव्वीस मध्ये कितवी जयंती असेल, दोन हजार सव्वीस मध्ये त्यांची कितवी जयंती असेल? मला सगळ्यांनी कमेंटमध्ये हेच उत्तर सांगायचं, सगळ्यांनी सांगायचं, लक्ष ठेवा, कमेंटमध्ये सगळ्यांनी उत्तर सांगायचं फिक्स. ठीक आहे, पुढचं बघा, संविधान आणि न्यायव्यवस्था ह्या रिलेटेड काही प्रश्न असतात आपल्याला, हे पण प्रश्न आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्यानुसार बघा, भारतीय संविधानाच्या भाग तिसरामध्ये खालीलपैकी कशाची कशाबद्दल सांगितलेले आहे. आता तुम्हाला दिलेले ऑप्शन चार आहेत, तुम्हाला पहिलं ऑप्शन उत्तर मी पुन्हा सांगतो, मला उत्तराशी जास्त घेणं देणं नाहीये, उत्तर तुम्हाला माहीत असतील चांगली गोष्ट आहे. मला उत्तरापेक्षा जास्त खालचे ऑप्शन असतील किंवा त्याच्या त्या रिलेटेड मला सांगायला जास्त आवडेल, कारण का बहुतांशी वेळी नव्वद नव्वद टक्के प्रश्न खूप वेळा रिपीट आहे ॲज it is होतात का तर नसेल, थोडाफार बदल होऊन होतात, म्हणून आपल्याला थोडाफार बदल माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून आपण बाकीच्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आपण थोडंसं आजूबाजूची माहिती बघत आहोत. त्याच्यामध्ये बघा भाग तीन मध्ये मूलभूत हक्क ह्याच्याबद्दल बोललं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये त्याचा जो बारा ते पस्तीस ह्याच्यामध्ये त्याची कलम आहेत. भाग दोन मध्ये काय आहे लक्षात ठेवा, भाग दोन मध्ये नागरिकत्वाबद्दल बोललं गेलेलं आहे. मार्गदर्शक तत्वामध्ये भाग चार मध्ये बोललं गेलेलं आहे, हे लक्षात ठेवा.
भाग चार मध्ये नागरिकत्वाबद्दल बोलले गेलेलं आहे आणि चार ए मध्ये मूलभूत कर्तव्याबद्दल बोलले गेलेलं आहे. लक्षात ठेवा की मूलभूत हक्काबद्दल म्हटलं तर भाग तीन, मूलभूत कर्तव्याबद्दल म्हटलं तर चार ए, तत्वेबद्दल म्हटलं तर लक्षात ठेवायचं चार आणि नागरिकत्व म्हटल्यानंतर म्हटलं लक्षात ठेवायचं दोन. ठीक आहे, अशा पद्धतीने ही तुम्हाला गरजेचं आहे बघणं. नंतर बघा ऑगस्ट दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस मध्ये तेलंगणा राज्य सर्वोच्च न्यायालय न्यायालयाचा सर्वोच्च न्यायालयाचा निरोप घेऊन उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून बनल्या आहेत. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या पदोन्नती झालेल्या त्या नवव्या महिला होत्या. आता ह्याच्याबद्दल थोडंसं मला थोडीशी करेक्शन मी करीन ह्या गोष्टीमध्ये की मला थोडंसं हे शंका आहे की दोन हजार चोवीस मध्ये झाल्या होत्या का दोन हजार एकवीस मध्ये, हे थोडासा माझा क्वेश्चन आहे. बहुतेक दोन हजार एकवीस मध्ये झाल्या होत्या त्या. हे थोडंसं शायद बहुतेक प्रिंटिंग मिस्टेक असेल ते दोन हजार एकवीसच्या अनुषंगाने एकवीस मध्ये झालेली होती, माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकवीस मध्ये झालं होतं ते. अं, <clears throat> त्याचं नाव होतं, सॉरी त्यांचं नाव होतं हिमा कोहली नाव होतं. ह्या अशा महिला होत्या की ते दोन पद्धतीने बघा. आता प्रश्न कसा येऊ शकतो की उच्च न्यायालयाच्या कोणत्या पहिल्या मुख्य न्यायाधीश होत्या हिमा कोहली, तर ही आपल्याला माहित पाहिजे. बरं, त्या कितव्या उच्च न्यायालयाकडून म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडून निरोप घेऊन खाली उच्च न्यायालयामध्ये आल्या होत्या, अशा कितव्या महिला होत्या हे एक बघितलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये नीट बघितलं तर तो पहिला प्रश्न असा आहे की ते कोणत्या राज्यासाठी गेले होते, लक्षात ठेवा. ते कोणत्या राज्यासाठी गेले होत्या, तर त्या तेलंगणा राज्यासाठी गेले होत्या, लक्षात ठेवा, तेलंगणा राज्यासाठी गेलेल्या होत्या. आता तो तेलंगणा राज्य नवीन झाल्यानंतर जे पहिलं झालं होतं त्यानुसार आपण बघितलं, त्यानंतर पहिलं असं म्हणू शकत नाही, पण त्यानंतर तेलंगणा राज्य झाल्यानंतर तेलंगणा राज्यामध्ये त्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं होतं, हेही लक्षात ठेवा पुढं. थोडंसं त्यानंतर बघा थोडंसं भूगोलबद्दल प्रश्न आहेत. अं, एका वर्षात एक हजार ऐंशी सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडणारी पृथ्वीवरील दोन सर्वाधिक ओलसर ठिकाणी कोणती? म्हणजे थोडक्यात काय प्रश्न पत्रिकेमध्ये विचारताना थोडासा वेगळा प्रश्न विचारला, सर्वात जास्त पाऊस पडण्याचं ठिकाण असतं थोडक्या भागामध्ये, लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये चेरापुंजी मौसम सगळ्याला माहिती आहे, सगळ्याला आपल्याला याबद्दल सगळ्याला माहिती आहे. पण ह्याच्यामध्ये अं, प्रश्नपत्रिकेमध्ये दोन प्रकारे प्रश्न विचारतात. ह्याच्यामध्ये प्रमाण मिलीमीटरमध्ये सुद्धा दिलं जातं पावसाचं प्रमाण, तर लक्षात ठेवा एक सरासरी अकरा हजार मिलीमीटर मिलीमीटर पाऊस पडतो, हे लक्षात ठेवा. आणि तो कुठल्या टेकडी कुठल्या टेकडीवरून पाऊस पडतो किंवा येणाऱ्या कोणत्या वारे कोणत्या टेकडीवरून येते किंवा कुठल्या टेकडीमुळे पाऊस जास्त पडतो, तर लक्षात ठेवा तिथं त्या वारे हे खासी वारे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, खासी टेकड्यामुळे. कुठली खासी टेक, थोडंसं व्यवस्थित लिहून देतो तुम्हाला मी, खासी टेकड्यामुळे पाऊस पडण्याचं मुख्य कारण काय त्याचं? खासी टेकड्यामुळे पाऊस पडण्याचं कारण आहे. आपण बोलतो सकाळची ऑफलाईन लेक्चरमध्ये पण ह्याच्याबद्दल थोडीशी चर्चा झालेली होती. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय, अं, भारत मंत्री रोजगार प्रोत्साहन योजना वर्ष किमतीपासून सुरू झाली. फॅक्च्युअल डाटा आहे, माहिती असणं गरजेचं आहे. अं, करंटमधला प्रश्न जरी आपल्याला म्हणू शकतो आपण याला. पंतप्रधान रोजगार प्रोत्साहन योजनेमध्ये काय केलं जातं होतं की महिला सॉरी त्याला आपण पी एम माझ्या माहितीप्रमाणे P M R P I Y हां P M R P Y असं त्याचं नाव आहे. पुन्हा दिली तो P M R P Y असं सुद्धा म्हटलं जातं. त्याला आपण पंतप्रधान रोजगार प्रोत्साहन योजना असं सुद्धा म्हटलं जातं. आणि उद्देश कम असं होतं की <clears throat> नवीन कंपन्या ज्या असतील किंवा कंपनी कंपन्यांना मालकांना नवीन रोजगार निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन करायचं. काय करायचं? नवीन रोजगार करण्यासाठी प्रोत्साहन करायचं, जेणेकरून भारतातील जी रोज बेरोजगाराची प्रमाण असेल ते कमी करण्याचं प्रमाण करण्यासाठी पंतप्रधानांनी रोज पंतप्रधान रोजगार प्रोत्साहन योजना सुद्धा सुरू केली होती. त्याचा कार्यकाल होता दोन हजार सोळामध्ये. ठीक आहे. त्यानंतर बघा भारतातील पहिली आशियाई क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आलेली होती? आता हा प्रश्न थोडासा बघितला तर ह्याच्याबद्दल मला जास्त बोलायचं आहे, कारण का हा प्रश्न बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी विचारलेला आहे. त्याच्यामध्ये बघा पहिली गोष्ट, हा जो पहिला झालेला होता तो एक नवी दिल्लीमध्ये झाली होती. ती झाली होती एकोणीसशे एकोणीसशे एक्कावन्न मध्ये झाली होती. त्याचं उद्घाटन केलं होतं त्यांचं उद्घाटन केलं होतं डॉक्टर राजेंद्र प्रसाद डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्या वर्षी ते कोण होते तर लक्षात ठेवा, हे ह्यांनीच काय केलं तर ते पहिले राष्ट्रपती आहेत आपले, पहिले राष्ट्रपती आहेत, त्यांनी केलं होतं. आता हे एकोणीसशे एकावन्न मध्ये नवी दिल्लीमध्ये कुठे कुठे केलं होतं तर लक्षात ठेवा ते मेजर ध्यानचंद, आता ते आपण नाव ठेवलं major Dhyanchand, major major Dhyanchand national स्टेडियममध्ये केलं होतं. लक्षात ठेवा, नॅशनल स्टेडियममध्ये त्याचं उद्घाटन केलेलं होतं, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय पहिला, ती पहिली अशी झालीच होती, नवी दिल्लीमध्ये झाली, एकोणीसशे एकावन्न झाली होती. उद्घाटन मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये झालं होतं आणि त्याचं उद्घाटन कोणी केलं होतं? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी, पहिली राष्ट्रपती होते त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर पुढचं बघा, आता हा थोडासा लॉजिक, हा प्रश्न मी जाणून बुजून याच्यामध्ये ऍड केला होता. त्याचं कारण असं होतं की हा प्रश्न खूप लेंदी आहे आणि पोलीस भरतीला किंवा एस एस सी जी डीला प्रश्न विचारू शकतात का? हो, विचारू शकतात. अशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत. मग त्याच्यामध्ये काय केलं मी बाबा की मला एवढा वेळ नाही आहे वाचायला किंवा मला नाही माहिती एवढं डिटेल इन डिटेलमध्ये. त्यावेळेस माझा एक मी बऱ्याच वेळा थोडंसं ऑब्झर्वेशन केलं की ह्याच्यामध्ये ज्यावेळेस इकॉनॉमिक्समध्ये, विशेषतः इकॉनॉमिक्समध्ये ज्यावेळेस खूप डिटेलमध्ये प्रश्न एखादा असेल त्यावेळेस बहुतांशी ऑल करेक्ट असतो. हे फिक्स नाहीये, पण एक माझा एक अंदाज म्हणून सांगतो की कधी कधी तुम्ही तुक्काच मारायचा असेल, तुम्हाला कधी कधी लॉजिकच लावायचं असेल, तर मी मी एक माझा एक लॉजिकच सांगतो की मला कधी कधी असं बहुतांश असं झालं की ज्यावेळेस इकॉनॉमीचा प्रश्न असेल तर तो त्यावेळेस बहुतांश तो बरोबर असतो, म्हणजे दोन्ही सर्व ऑप्शन त्यातले बरोबर असतात असं म्हणलं जातं. पण आता इथं जर नीट बघितलं तर तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला हे गोष्ट दिसेल की ह्याच्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, की तिन्ही ऑप्शन ऑप्शन बरोबर असतील असं ऑप्शन नाहीये, पण असा एक ऑप्शन आहे की ते तिन्हीमध्ये पण आहे, सॉरी दोन ह्याच्यामध्ये तीन ऑप्शनमध्ये आहे. म्हणजे कुठला ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजे माझ्या अर्थी की ऑप्शन क्रमांक दोन हा माझ्यासाठी बरोबर आहे, बरोबर का. आता सांगितलं काही थोडंसं अं, काहीच नाही म्हणण्यापेक्षा मी म्हणेन म्हणेन किंवा मला एक आणि तीन असं लिहायचं असेल, मला एक आणि दोन ऑप्शन टाकायचं असेल तर मी काय करेन किंवा मला शेवटचे दोन ऑप्शन आहेत मी माझ्यासाठी काय करेन, मी बरोबर मानेन. आणि अशा पद्धतीने मला दोन ऑप्शन्स ठेवून निवडला तर मी पहिलाच न ठेवता तो काय करेन, मी तिसरा निवडीन. त्याचं कारण असं आहे की <clears throat> खरीप विपणन हंगाम दोन हजार एकवीस बावीस मध्ये भारतामध्ये पाचशे एक्क्याऐंशी पॉईंट सात लाख मेट्रिक टन तांदूळ खरेदी करण्यात आलेला होता. एक ऑप्शन बघा. आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस मध्ये भारताची कृषी निर्यात सुमारे पन्नास पॉईंट पाच अब्ज डॉलर डॉलरपर्यंत पोहोचलेली होती. त्याचं कारण असं होतं की कोरोनानंतर आपला बराच काळ त्याच्यामध्ये तिथून बाहेर आपण पडलो होतो. कोरोना बाहेर पडल्यामुळे त्याच्यामध्ये डॉलरपर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त होती, कारण बाकीचे क्षेत्र सगळं कमी असताना निर्यात जास्त तिथपर्यंत आपण केलं होतं. कारण का भारत हा कृषीप्रधान देश आहे हे लक्षात तुम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन तर फिक्स बरोबर असणार आहे. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारताची कृषी क्षेत्राचा अंदाजित विकास दर पाच पॉईंट पाच आहे. नाही, मला ह्याच्याबद्दल थोडीशी शंका आहे, पाच पॉईंट पाच नाही, एक तर कमी शक्यता कमी असेल त्याची, विकास दर थोडासा कमी असला पाहिजे आणि त्यानुसार बघितलं तर तो पाच पॉईंट पाच दर हा उत्तर त्याचं येऊ शकत नाही. म्हणून मी काय केलं की ऑप्शन क्रमांक दोन आणि तीन हेच बरोबर मांडलं आहे. मी म्हटल्याप्रमाणे की तुम्हाला ज्यावेळेस माहित असेल तेव्हा ऑल अबाउट दिस तुम्ही टाकलेलं तरी चालेल. भारताच्या राष्ट्रीय बहु बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक प्रगती पुनरावलोकन दोन हजार तेवीस नुसार खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची बहुआयामी गरिबी सर्वाधिक जास्त आहे? मी पुन्हा सांगतो, जो ही ह्या फॅक्च्युअल आहे, तुम्हाला ह्याच्याबद्दल पूर्ण डिटेल माहित असणंच गरजेचं आहे. दादरा नगर हवेली आणि दीव दमनबद्दल हे बोललेला प्रश्न आहे. तर थोडंसं विज्ञान आणि वनस्पती प्रशासन क्षेत्र विज्ञान क्षेत्रातील बघा, मायकेल फॅराडे यांनी कोणत्या वर्षी इलेक्ट्रिक मॅग्नेटिक इंडक्शन किंवा इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर या जनरेटर मागील तत्वाचा शोध लावलेला होता? तर लक्षात ठेवा, एकूण अठराशे एकतीस मध्ये त्यांनी तत्वाचा हा शोध लावलेला होता.
आता ही इलेक्ट्रोमॅग्नेट काय करतं तर चुंबकीत्व परत परिवर्तन, याला काय म्हणतो आपण, चुंबकीत्व परिवर्तन असं जर म्हटलं जातं. आणि ह्या तर थोडक्यात आपण काय म्हणतो इलेक्ट्रिक म्हणजे थोडक्यात जनरेटर पासून आपल्याला काय करायचं, जनरेटर म्हणजे जनरेटर म्हणून आपण त्याच्यामधून लाईट बनवायची, लाईट ट्रान्सफर आपण लाईट बनवणे ह्यालाच आपण काय म्हणतो थोडक्यात ट्रान्सफॉर्मर. आपल्यासाठी जनरेटर आपल्याला माहिती आहे बऱ्यापैकी सगळ्याला हा शब्द, ठीक आहे. त्यानंतर थोडंसं दुसरं बघा, खालीलपैकी कोणते रोपटे विशेष आधार देऊन भिंतीवर चढता येते, चढवता येते, तर लक्षात ठेवा ते साधे सोपा प्रश्न होता, भोपळ्याची वेल. हे दोन आहेत ते झुडपं आहेत आणि हे आहे ते सरळ जातं. कसं जातं ते तुम्हाला एका सरळ वाढणारी अं, वनस्पती म्हणू शकतो आपण याला, सरळ वाढणारी वाढणारी वनस्पती आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील किंवा भारतीय संविधानातील कोणता अनुच्छेद केंद्रीय लोकसेवा आयोगाशी संबंधित आहे? तर लक्षात ठेवा तो आहे कुठला, दोनशे सॉरी तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस. तीनशे पंधरा मध्ये काय सांगितलं आपल्याला, तीनशे पंधरा मध्ये युपीएससी बद्दल सांगितलेलं, युपीएससी बद्दल सांगितलेलं आहे. आणि त्यानंतरचे जे सगळं युपीएससी आणि त्याच्यानंतर डिरेक्टली मग काय अं, त्याला आपण काय म्हणतो, state state police service commission, त्याला आपण काय म्हणतो एस पी एस सी सुद्धा त्याच्यामध्येच येतं. मग ह्यांचे काय, यांचे कार्य असतील, यांची रचना असेल, यांच्या अं, त्यानंतर यांचे अधिकार असतील, याच्याबद्दल हे सर्व गोष्टीमध्ये चर्चा केलेली आहे. त्यानंतर बघा पुढचं काय, एन बी पी डब्ल्यू जी लोहय लोहयुगाची नवाजलेली मातीची भांडी मानणारी किंवा मानली जाऊ शकते, याचा अर्थ ते नॉर्दर्न ब्लॉक पॉलिश वेअर. आता हे थोडंसं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो याचा काय प्रकार आहे. हा लोहयुगातील भाग आहे. आता लोहयुग आपल्यासाठी कधीच आहे तर इसवी सन पूर्व, इसवी सन पूर्व, इसवी सन पूर्व सातशे ते दोनशे, सातशे ते दोनशे एक विशेष प्रकारची अं, अत्यंत चकाकीची होती भांडणं, सॉरी अत्यंत चकाकीची भांडी होती, पण ती काळ्या रंगाची होती. कशा कलरची, काळ्या रंगाची होती. आणि हेच जी भांडी होती अं, आपण थोडंसं पुढं पुढं बघितलं तर महाजन पदांच्या पण हा महाजन महाजन जी पदं होती त्या काळामध्ये पण बघितली गेली. त्याच्यानंतर मौर्य साम्राज्यामध्ये पण कधी कधी आपण हे अं, काही ठिकाणी ह्याचा उल्लेख येतो. एकतर महाजन पदामध्ये महाजन पदाबद्दल सुद्धा ह्याच्यामध्ये माहिती माहिती आहे. आणि त्याच्यानंतर मला वाटतं की मौर्य साम्राज्यामध्ये सुद्धा याच्याबद्दल सगळं माहिती सांगितलेली आहे. मौर्य साम्राज्याबद्दल सुद्धा याची माहिती सांगितलेली आहे. आणि जर विचार केला तर थोडंसं ही शहरी भागामध्ये जास्त सापडणारी भांडी होती त्या काळामध्ये. मी ज्यावेळेस ज्यावेळेस आपण पाठीमागचा महाजनपदांची ज्यावेळेस इतिहास वाचतो ना, त्याच्यामध्ये हा सगळा सगळा उल्लेख होतो आणि तो उल्लेख जास्तीत जास्त शहराच्या बाबतीमध्ये ह्या भांड्यांचा थोडासा उल्लेख केलेला दिसतो. लक्षात आलं? त्याचं उत्तर काय आहे, नॉर्दर्न ब्लॉक पॉलिश वियर असं आपल्या आत्ताच्या काळामध्ये आपण त्यांना म्हणू शकतो. नंतर पुढचं बघा, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या योजनेत एकोणीसशे साठ एकसष्ट सॉरी एकोणीसशे एकसष्ट ते सहासष्ट कोणते मुख्य आर्थिक आव्हान संबोधित करण्यात आलेले होते? आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर नीट बघितलं तर सर्वांना वाटणार आहे की बाबा आर्थिक काय म्हणतात त्याला अर्थव्यवस्थेचे उदारीकरण असेल किंवा बरं थोडासा इतिहास याच्याबद्दल सांगतो. सकाळी हां आज सकाळीच ह्याच्यावर थोडीशी अजून ह्या सब्जेक्टवर ह्या टॉपिकवर पण आपली थोडीशी चर्चा झाली होती. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं की की भले की तुम्ही एकोणीसशे साठ एकसष्ट एकसष्टच्या तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये तुमच्याबद्दल किंवा तुम्ही ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या की बाबा आपण असंच आव्हान करणार आहोत, पण एकोणीसशे साठ एकसष्ट मध्ये झालं काय, तर लक्षात घ्या एकोणीसशे बासष्टला आणि एकोणीसशे पासष्टला अशी दोन वर्षी आपल्याकडे दोन युद्ध झाली. त्याच्यामध्ये एकोणीसशे बासष्ट मध्ये भारत चीन युद्ध झालं, एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाकिस्तान युद्ध झालं. इथं आपण इंडिया चायना युद्ध झालं, त्यानंतर इंडिया पाकिस्तान अशी दोन युद्ध झाली. त्या युद्धामुळे काय झालं की पूर्णपणे जी विकासाची कामं होती किंवा विकासासाठी ठेवलेली संसाधन होती ती सर्वच्या सर्व आपण संरक्षणाकडे वापरली गेली. मग आपण काय केलं की युद्धाच्या काळामध्ये आपल्याला बाकीच्या गोष्टी सोडण्यापेक्षा युद्ध महत्वाचं होतं त्या काळामध्ये. त्यामुळे त्यांनी काय केलं की जो जो काय संसद आपण ठेवलं होतं त्या काय गोष्टी आपण प्रिझर्व ठेवल्या होत्या की आपण ह्या गोष्टीसाठी ह्या गोष्टी करणार आहोत, सर्व गोष्टी साईडला ठेवून आपण पूर्णपणे फोकस कशावर केला, युद्धकाळातील खर्च आणि संसाधनाचे वाटप करायचं कशा पद्धतीने कसं करू शकतो ह्या गोष्टीवर फोकस केला. म्हणून आपण त्यानंतर त्याचं जे आव्हान होतं किंवा त्याचा उद्देश होता तो बदल बदलला आणि त्याचा उद्देश काय ठेव झाला, युद्धकाळातील खर्च आणि संसाधनाचे वाटप. आता मी हे आता दोन पद्धतीने होतं इथं. हे झालं रिअली परिस्थिती, म्हणजे झालं तिथं असं, पण अगोदर ठरवलं तर वेगळं, हे पण लक्षात ठेवा. हे ठरवलं तुला आपल्याला आपल्याला हे पण कळालं पाहिजे की आपल्याला ठरवलं कोणतं होतं आणि झालं कोणतं. हे दोन्ही मी तुम्हाला डिफरन्स मी सांगितलेलं आहे की हे असं का झालं आणि ह्याच्यानंतर आपण इथं काय ठेवलं. आता अगदी शेवटचा प्रश्न आपला असा आहे की भारत सार्वजनिक परीक्षा अयोग्य अयोग्य माध्यमाचा प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस चोवीस अंतर्गत परीक्षा दरम्यान अनुचित व्यवहार किंवा गुन्हा गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या व्यक्तीसाठी दंडाची रक्कम किती आहे? त्याच्यामध्ये काय आहे की तुम्ही साधी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही एखादा फ्रॉड केला असेल की तुम्ही पेपर फुटीमध्ये किंवा पेपरच्या परीक्षा कक्षेमध्ये तुम्ही वेगळा काहीतरी कारभार केला की तुम्ही चुकीचं पद्धतीने पेपर सोडवायचा प्रयत्न केला, फोन असेल किंवा अजून काय असतील, त्याच्यामध्ये तुम्ही सापडला का तुम्हाला डिरेक्टली दहा लाख रुपये दंड आहे. किती रुपये? दहा लाख रुपये दंड आहे. हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. हे आपल्याबद्दल आपल्या तुम्हाला सर्वांसाठी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाचा होता, म्हणून हा प्रश्न सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेला होता.
I hope तुम्हाला सर्वांना हा जो आपला उपक्रम आहे तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत पाठवा. एस एस सी असो, जी डी असो किंवा एस एस जी डी असो किंवा अजून कुठली कुठली कोणीही असो दे, त्यांना हा व्हिडिओ पोचला पाहिजे याची सर्वांनी काळजी घ्यायची. आणि पुढचा व्हिडिओ आपण असाच पद्धतीने एक पुढच्या शेड्यूलनुसार आपण ह्याच्या व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.